नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषदेतील दोनशे बहात्तर कर्मचाऱ्यांची झाली आरोग्य तपासणी. परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांची रोजची धावपळ आणि बदलती जीवनशैली या विचारातून त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीमध्ये आरोग्य विभागाच्या वतीनं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नोडल अधिकारी doctor Sanjay Kumar Panchal, doctor R M Sonawane यांच्या निरीक्षणामध्ये करण्यात आलं. जिल्हा मुख्यालयातील कर्मचारी यांची संख्या तीनशे सत्तावीस असून त्यापैकी दोनशे बहात्तर कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यांच्यापैकी शहाऐंशी जणांना रक्तदाबाचं निदान झाल्यानं त्यांची ई सी जी करण्यात आली. जिल्हा परिषदेतील सर्व विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वजन, उंची त्याचप्रमाणे इतर तपासण्या देखील करण्यात आल्या. स्त्रीरोग तज्ज्ञांकडून तपासणी, जनरल वैद्यकीय तपासणी, निदान, आरोग्यविषयक सल्ला हा देखील देण्यात आला. आरोग्य विभागातील जिल्हा विस्तार आणि माध्यम अधिकारी जयश्री दीपक, कैलास सोमवंशी, डॉक्टर रेवती महाजन, कृष्णा साळवे गवारे, गटप्रवर्तक आणि इतर सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या सहकार्यातून आरोग्य तपासणी घेण्यात आली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.